तर मित्रांनो, आज एक असा प्रश्न होता की आपल्या घरचं जे फिल्टर आहे ते बिघडलं होतं बघा. तर आपले अंकुश भाऊ आलेले आहेत आता ते बरोबर करण्यासाठी. ते 7-8 दिवस झाले आपलं फिल्टर खूप खराब होत आहे. कधी चालत आहे, कधी बंद पडत आहे, कधी चालत आहे, कधी बंद पडत आहे. तर आता अंकुश भाऊला मी बोलवलेलं आहे की बघा त्या फिल्टरकडे काय करायचं त्याचं काय नाही, एकदा पहा, ते खूप त्रास देत आहे फिल्टर आपल्याला. तर चला मग आता करू सुरुवात फिल्टरच्या कामाची. चला अंकुश भाऊ. अंकुश भाऊ, काय झालं बघा आता पद्धतशीर.
ठीक आहे सर.
आता सुरू झालेलं आहे आपलं. आणि नेहमी नेहमी काय प्रॉब्लेम देत आहे बरं?
काय स्विचचा प्रॉब्लेम येऊ शकते कधी.
हां.
कधी वायर लूज होतात.
अच्छा, पण ते नेमकं आपलं ऑटोमॅटिकच कधी कधी चालते आणि ऑटोमॅटिकच कधी कधी बंद बी पडते. हां.
ते स्विच म्हणून होतात, ते चेरी स्विच म्हणतो आम्ही त्याला.
हां.
फ्लोट वॉल असतो तो.
हां.
लाईन भरल्यानंतर ऑटोमॅटिक बंद होणार.
अच्छा, बघा.
हा बटनाचा प्रॉब्लेम होता नॉर्मली.
कोणत्या बटनाचा दाखवा आमच्या मालक प्रेक्षकांना.
हे चेरी स्विच याचा प्रॉब्लेम.
अच्छा, याचा प्रॉब्लेम होता का? बरं बरं बरं.
प्रत्यक्ष फिल्टर कधीही भरल्यानंतर बंद होतो.
हां.
तर हे स्विच त्याला बंद करत आहे मशीनला.
अच्छा अच्छा.
आणि हे स्विच खराब झालं, पाणी संपल्यानंतर बी मशीन चालू होत नाहीये.
हां. अच्छा.
तर त्याचं कारण असते हे.
अच्छा.
हे काढायचं आणि नवीन टाकून द्यायचं. नाही तर शक्यतो चेक करायचं असलं तर असे दोन वायराचे काढायचे आणि लावायचे आणि डायरेक्ट धुवायचे.
हां. हां.
याच्यामध्ये AC आणि DC current असते.
अच्छा.
AC म्हणजे करंट असतो आणि ते डायरेक्ट वरचा 220 सप्लाय असते, याला दिलेला असते.
हां. हां. अच्छा.
केंटमध्ये, या केंट मशीनमध्ये नाही आहे सप्लाय. ह्या सप्लाय DC supply दिलेला आहे केंटमध्ये.
अच्छा.
तर केंट म्हणजे AC मधून DC मध्ये 12 व्होल्ट 24 व्होल्ट होतात. तर 24 व्होल्टसाठी अडॅप्टर असते.
अच्छा. अच्छा.
तर सुरक्षेसाठी कधी त्याला डायरेक्ट असा हात लावायचा नाही, सगळ्यांना धुवायचं.
अच्छा. तर जास्त हा काही मोठा प्रॉब्लेम नाही ना आपला अंकुश भाऊ?
नाही, इश्यू छोटा छोटा इश्यू, हा छोटा.
छोटा विषय नाही. अच्छा.
अगर तुम्ही तुम्हाला घरी कधी करून बघायचं असलं तर आधी त्याची पिन, जे मेन प्लग आहे ती पिन आधी काढायची.
हां. हां. अच्छा अच्छा.
ती पिन काढून नंतर ह्या चेरी स्विचला हात लावायचा.
अच्छा.
तवरक हात लावायचाच नाही. अगर तुम्हाला पूर्ण अनुभव असेल तरच तुम्ही गोष्ट पुढची करा.
ओके ओके अंकुश भाऊ. बरं.
अगर ह्याच्यात तुम्हाला अनुभव नसेल, काय नसेल, तर जे मी तुम्हाला म्हणतोय माझा व्हिडिओ बघून तुम्ही घरी.
हां. तर बघा मित्रांनो, हे सुरू झालं आता आपलं फिल्टर. बघा, एक नॉर्मल असा म्हणजे प्रॉब्लेम होता एक फक्त एक काय झालं अंकुश भाऊ, स्विच खराब झालं होतं का?
हा स्विच, चेरी स्विच, Cherry switch.
कोणतं? Cherry switch खराब झालं होतं बघा. तर एक छोटासा नॉर्मल प्रॉब्लेम असतो ते. हे बघा, हे आता आपले अंकुश भाऊ जवळचे आहेत म्हणून आपल्याला पद्धतशीर सांगायला येत, एक म्हणजे कमी पैशाच्या लफड्यात मिटवायले. पण एखादा दुसरा जर बोलवला माणूस की ते सगळे आपली काशी करून टाकते. हे गेलं, ते गेलं, फलाने गेलं, बिस्ताने गेलं, हे सगळं खोला लागते 2-3 हजारांना काशी. तर त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, फिल्टरचं काम, ACचं काम, आपल्या फ्रीजचं काम जे की आपल्या जवळचे, समजा आपल्या जवळचे एकदम मित्रमंडळीतले माणसं आहेत त्यांनाच देत जा. म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पद्धतशीर मार्गदर्शन करतील आणि पद्धतशीर तुमचं सांगतील तुम्हाला की बाबा खरंच ही एकच वस्तू गेलेली आहे तर तीच बदला, उगीच दुसऱ्या बदलायची गरज नाही. आणि बाहेरचे जे आहेत त्यांना काय गरज असते, मग ते पैसे कमवण्यासाठी बसलेले असतात. आता बघा, आपला छोटासा प्रॉब्लेम होता, एक 15 दिवसापासून आपल्याला सतवत होता, तो प्रॉब्लेम आपला आता एक 5 मिनिटात सॉल्व्ह. ते आमचे अंकुश भाऊ खूप लंगोटी मित्र होते म्हणून लगे एका कॉलवर आले आणि मी माझ्या घरचं सर्व काम त्यांनाच देतो. काही झालं, फिल्टर खराब झालं, आपला AC खराब झाला, फ्रीज खराब झालं, तर सगळं आपले अंकुश भाऊच करतात. एक नंबर काम करतात अंकुश भाऊ, काही सांगायचंच काम नाही. काय अंकुश भाऊ?
चला ठीक आहे, आमच्या भवरभावाच्या संपलं आता काम.
आता अंकुश.
नेक्स्ट टाइमला काय असेल तर आमचा नंबर आहे भवरभावाचा, फोन करावे आणि घ्यावे यांच्याकडे.
<laughs> हां, तर मित्रांनो, हा एक छोटासा ब्लॉग बनवला होता तुमच्यासाठी की फिल्टरचं कसं असते, काय असते म्हणून, म्हणजे बिघडलं तर काय असते, कसं ते आपल्या अंकुश भाऊने बी तुम्हाला सांगितलंच आहे.
आला प्रॉब्लेम.
तर हा छोटासा एक ब्लॉग बनवला होता. तो कसा वाटला तर आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुमच्या बी फिल्टरला काही झाला असेल, एसीला, फ्रीजला, तर आपल्या अंकुश भाऊ तर मी तुम्हाला नंबर फॉरवर्ड करतो. आणि आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे करत जा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत जा. अशी तुम्हाला मी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, ती पण एकदम आपल्या ओरिजिनल भाषेमध्ये, एकदम आपल्याला कसं असते ते माहिती आहे का, प्रोफेशनल काही जमत नाही, जे गावठी भाषा जी आपल्या माणसांना समजते त्याच भाषेत बोलायचं. तर Datta Bhavar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.